मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनला म्हणते, आता मी तुम्हाला लेक्चर देऊ शकत नाही, परंतु तुमच्यासाठी स्ट्रॉंग कॉफी नक्कीच बनवू शकतो. म्हणून ती लगेच कॉफी बनवण्यासाठी उठणार असते. अर्जुन तिचा हात पकडून तिला खाली बसवतो. सायली आता त्या हाताकडे पाहतच राहते आणि गालातल्या गालात हसते. ती अर्जुनसुद्धा सायलीकडे पाहतो आणि लाजतो. मग तिला जेवण भरवतो. सायलीचं जेवण करून झाल्यानंतर अर्जुन म्हणतो, तुमचं पोट भरलं ना? सायली म्हणते, हो, पण आता तरी मी सांगू का नक्की काय घडलं होतं तिकडे? मी माझ्या बाबतीत तिकडे काय काय घडलं हे मी तुम्हाला अजूनही सांगितलं नाही, तरीही तुम्ही महिपतचं नाव कसं घेतलं आणि घरातील सर्वांना तुम्ही वेगळंच का सांगितलं? अर्जुन म्हणतो, कारण की घरातील सर्वांना म्हणजे डॅडला आणि पूर्ण आजीला आपल्यावर कधीही विश्वास बसणार नाही आणि तुमच्या बाबतीत जे काही घडलंय ते महिपतने केलं आहे याची फुल गॅरंटी मला आहे. जर त्यांना महिपत विरोधात काही पुरावे दाखवले नाही आणि असेच आरोप करत राहिलो तर मग घरात खूप भांडणं वाढतील या विचाराने मी ते टाळलंच. म्हणूनच आपण आता पुढे खोटं बोलायचं. त्यावेळी सायली म्हणते, ही आपलीच माणसं आहेत, मग आपण खोटं का बोलायचं? अर्जुन म्हणतो, हो आपलीच माणसं आहेत, पण यातली अर्धी माणसं महिपतच्या बाजूने आहेत. आपण जर त्यांना काही सांगितलं ना महिपतच्या बाजूने तर लगेच महिपतपर्यंत ती गोष्ट पोहोचेल आणि लगेच तो अलर्ट होईल. आपल्या मनात ज्या गोष्टी चालल्या आहेत ना डोक्यातच ठेवायच्या, अजिबात हार्टपर्यंत पोहोचू द्यायच्या नाही. त्यावेळी सायली म्हणते, म्हणजे सर्वांनी असंच समजायचं आणि तुम्हीसुद्धा की मी बेशुद्ध अवस्थेमध्ये मंदिरामध्ये आढळले. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो एक्झॅक्टली बरोबर. आता तो पुन्हा तुम्हाला किडनॅप करू शकतो, मी तुमच्या बाबतीत कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही. आता सायलीला समजतं अर्जुन माझी किती काळजी करतोय, त्यामुळे ती सतत त्याच्याकडे पाहत असते. तेव्हा तो विचारतो, काय झालं, तुम्ही माझ्याकडे असं का पाहताय? सायली लगेच आपली नजर चोरते. सायली पुन्हा आता महिपत साक्षीबद्दल बोलू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो, विषय स्टॉप, असं म्हणून तो तिला दुसरीकडे घेऊन जातो. दुसरीकडे साक्षी विचारते, काय झालं प्रिया, असं म्हणून ती फोन स्पीकरवर टाकते. प्रिया म्हणते, तू तोंडवर करून म्हणत होती ना की सायली पुन्हा कधीही घरी येणार नाही, मग आता ती घरी कशी आहे? हे ऐकताच आता महिपत, नागराज आणि साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. आता त्या तिघांना काय करावं हे सुचत नाही. पुढे प्रिया घडलेला सर्व प्रकार सांगते. अर्जुनने आल्याबरोबर काय काय सांगितलं, बरोबर त्याला सायली मंदिराच्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत सापडली, हे सर्व काही प्रिया सांगते. त्यावेळी साक्षी म्हणते, हे कसं शक्य आहे, कारण सायली गुंडांच्या तावडीतून सुटली हे आमचं आम्हाला माहीत नाही, असं ती जरा ओरडूनच विचारते. त्यावेळी प्रिया म्हणते, माझ्यावर काय ओरडते, आता तुझ्या त्या माणसांना विचार. आता महिपत ताडकन जागेवरून उठतो आणि म्हणतो की माझ्या माणसांच्या तावडीतून ही सायली सुटलीच कशी कळतच नाहीये. रागातच नागराज म्हणतो, मी सांगतो आता. महिपतचा प्लॅन फेल झाला असून त्याने पुन्हा एकदा माती खाल्ली. त्यावेळी रागातच महिपत म्हणतो, माती मी नाही खाल्ली, या साक्षीने खाल्ली, कारण घरभर शेण पसरलं असताना त्याच्यावरून थयाथया आपण नाचत होतो आणि मग त्यामध्ये सर्वजण आपण बरबटलो, असं म्हणून महिपत साक्षीलाच आता खूप बोलतो. इकडे अर्जुन सायलीचे पाय चेपत असतो तेव्हा सायली आता पेनड्राईव्हबद्दल अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन म्हणतो, मी जेव्हा घरातून बेलपत्र आणण्यासाठी निघाला होतात ना, तेव्हापासून तर किडनॅपिंगपर्यंत सर्व काही मला डिटेलमध्ये सांगा. सायली हो असं म्हणते, पण तिला आता खूप झोप आलेली असते, ती थकलेली असते, त्यामुळे ती झोपून घेते. अर्जुन म्हणतो, सांगा हो. आणि मग नंतर तिच्याकडे त्याचं लक्ष जातं तर सायली अगदी गाढ झोपलेली असते. दुसरीकडे महिपत, साक्षी आणि नागराज हे तिघेही गोडाऊनमध्ये आलेले असतात, जिथे सायलीला किडनॅप केलेलं असतं तेथे. त्यावेळी आता त्याच्या माणसांना महिपत सांगतो, सायलीला इथे किडनॅप केलं होतं, याची एकही खूण इथे राहता कामा नये, कारण तो अर्जुन सुभेदार इथे पण येईल. आणि नागराज म्हणतो, मग आपलं तो मानगुटीवर बसेल. तेव्हा महिपत रागातच साक्षीकडे पुन्हा पाहू लागतो. इकडे सायली आता गाढ झोपलेली असते. अर्जुन तिच्याकडे एकटकी प्रेमाने पाहत असतो. नंतर तो तिला म्हणतो की सकाळी तुम्ही जी मला मिठी मारली होती ती घाबरून मारली होती की प्रेमाने मारली होती? I wish ती प्रेमानेच मारली असेल, कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तर तो म्हणतो, आपलं हे जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते संपल्यानंतर तुम्ही पुढे ते कंटिन्यू करणार, माझ्याबरोबर राहणार की मला सोडून निघून जाणार, असं म्हणून तो खूपच इमोशनल होतो. दुसरीकडे महिपत, नागराज आणि साक्षी माणसांना बोलवून सायलीला ज्या खुर्चीवर बसवलं होतं आणि बांधून ठेवलं होतं ती खुर्चीच तोडून टाकतात आणि त्या खुर्चीवर रॉकेल टाकून ती जाळून टाकतात. तेव्हा सायली इथे किडनॅप झाली होती याचा एकही पुरावा इथे राहिला नाही आहे आता, असं महिपत म्हणतो. सायलीला किडनॅप केल्याचे एकही पुरावे अर्जुनला किंवा पोलिसांना सापडणार नाही या विचाराने ते तिघेही हसतात. दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. प्रिया आता लगेच पूर्ण आजींसाठी कॉफी घेऊन येते, तेव्हा त्या खूपच खुश होतात. त्यावेळी कल्पना म्हणते, पूर्णाई, अर्जुन आणि सायली इकडे खाली आले ना, मग आपण सर्वजण एकत्र नाश्ता करूयात. प्रताप म्हणतो, हो करूयात नाश्ता. कल्पना, बरं झालं तुझा मूड आज ठीक आहे, नाहीतर नुसती रडारड सुरू असते. त्यावेळी मग मी का सारखी रडारड करेल, कारण माझी सायली आता आली आहे ना, म्हणून मी एकदम खुश आहे, असं कल्पना म्हणते. इकडे अस्मिता अर्जुनसाठी कॉफी बनवत असते. त्यावेळी अस्मिता म्हणते, तन्वी तू किती काम करशील, ये ना इकडे, इकडे बस जरा. त्याचवेळी सायली देखील तेथे आलेली असते. प्रिया म्हणते, आपल्या माणसांसाठी काम करायला त्रास होतो का, मी अर्जुनसाठी त्याच्या आवडीची कॉफी बनवत आहे. तेव्हा आता पूर्ण आजी म्हणतात, माझं लेकरू किती हुशार आहे. सायलीला आता खूप राग आलेला असतो. ती लगेच प्रियाकडे जाते, तिच्याकडे पाहतच राहते. प्रिया आता लगेच साळसूतपणाचा आव्हान तिला म्हणते, अगं सायली, तू का आलीस खाली? मी तुझ्यासाठी कॉफी बनवत होते. वेळी सायली म्हणते, तुला माहीत असायला हवं, आपण दोघीही एकाच आश्रमात वाढलो आहोत. अगं मला कॉफी नाही तर चहा आवडतो, पण तेव्हा आश्रमामध्ये असताना तू किचनमध्ये यायची नाहीस ना, त्यामुळे तुला कसं माहीत असणार मला चहा आवडतो की कॉफी आवडते. आणि आत्ताही स्वयंपाकघरामध्ये येण्याची काही गरज नाही, तू काही सून नाही या घरची, तू पाहुणी आहेस, त्यामुळे तू जाऊन बस, मी तुझ्यासाठी सर्व चहा नाश्ता बनवते. आणि कसं आहे ना, यांना फक्त माझ्या हातची कॉफी आवडते, त्यामुळे ती मी बनवते, तू जाऊन आराम कर, असं प्रियाचा अपमान करत ती म्हणते. तेव्हा कल्पना देखील तेथे येते आणि म्हणते, तू पूर्ण आईंची खूप खास पाहुणी आहेस, त्यामुळे तू जाऊन आराम कर. तेव्हा अश्विन देखील म्हणतो, अगं तन्वी, तुला माहिती आहे का आमची अस्मिताई कशी माहेरपण एन्जॉय करते, तसं तूही कर, असं म्हणून सर्वजण आता तिला खूप बोलतात. त्यावेळी आता तिचा अपमान होतो. सायली म्हणते, जातेस ना प्रिया? प्रिया आता पाय आपटतच तेथून जाते आणि पूर्ण आजींजवळ जाऊन बसते. तर सायली आणि कल्पना या दोघीही काम करू लागतात. सायली म्हणते, मी आता जाते आणि यांना पटकन कॉफी देऊन येते. पण प्रियाचा आता जळफळाट झालेला असतो. आता मनातल्या मनात प्रिया म्हणत असते की या फडतूस साक्षीला किडनॅपिंगचं एक कामसुद्धा जमलं नाही. आज जर ही सायली किडनॅप झाली असती तर मग हे घर, हा अर्जुन माझा झाला असता. इकडे अर्जुन अगदी गाढ झोपलेला असतो. सायली तेथे येते. अर्जुन पटकन उठतो आणि आळस देत असतो. त्याचवेळी सायली सुप्रभात असं म्हणून त्याच्यासमोर कॉफीचा मग धरते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, वाव कॉफी, असं म्हणून तो कॉफीचा मग हातात घेतो आणि समोर पाहतो तर सायली असते. तो म्हणतो, तुम्ही का उठलात? मी तुम्हाला म्हटलं होतं ना आराम करायचा, तुम्हाला थेरपीची गरज आहे, असं म्हणून तो तिला तिथे बसायला सांगतो. त्यावेळी आता सायली म्हणते, मला कोणत्याही थेरपीची गरज नाही आहे. अहो, माझी थेरपी ऑलरेडी सुरू झाली आहे, कारण माझ्या घरच्या माणसांबरोबर राहणं, त्यांच्यासाठी सर्व काही करणं आणि तुमच्यासाठी ही गरमागरम हॉट कॉफी बनवणं ही तर माझी थेरपीच आहे ना. माझ्या बाबतीत एवढं काही घडून गेलं आहे ना, ते न विसरण्यासारखं आहे, त्यामुळे मला थेरपीची गरजच नाही आहे. माझी माणसं माझ्याजवळ आहेत आता. त्यावेळी अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, तुम्ही असं काही बोलताना बोलायला काही जागाच देत नाही. त्यावेळी तो पुन्हा विचारतो, पेनड्राईव्हबद्दल तुम्ही मला काय सांगत होतात? त्यावेळी सायली म्हणते, हो, तो पेनड्राईव्ह खूप महत्त्वाचा आहे, तो मला संतोष दादांनी दिला होता. हे ऐकताच अर्जुनला धक्का बसतो. तो विचारतो, संतोष? सायली म्हणते की हो. असं म्हणून ती नक्की मार्केटमध्ये काय काय घडलं, कशा प्रकारे संतोषच्या मुलीचा जीव मी वाचवला, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि संतोष दादांनी महिपत साक्षी विरोधाचे पुरावे माझ्याकडे दिले, म्हणजे तो पेनड्राईव्ह दिला आणि मग मी तो महिपतच्या घराजवळ एक गाडी होती त्या गाडीत लपवलं, त्या गाडीचा नंबर वगैरे काही आता सायली अर्जुनला सांगते.
तेव्हा तो पेनड्राईव्ह महिपतच्या माणसांच्या हाती लागला नसेल ना, त्याने तो डिस्ट्रॉय केला नसेल ना, असं तो सायलीला विचारतो. तेव्हा सायली म्हणते, अहो त्या बाईकच्या एका कप्प्यामध्ये मी ठेवलं आहे. अर्जुन आता खूपच खुश होतो. सायली त्या बाईकचा नंबर सांगते. तेव्हा अर्जुन आता तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, महिपत विरोधाचा पुरावा म्हणजे आपल्याकडे आहे, असं म्हणून तो तिच्याबरोबर बोलू लागतो आणि तिचा हात अगदी आनंदाने घट्ट पकडतो. सायली आता खूप वेळ त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. मग नंतर अर्जुनचं बोलणं होतं आणि तोही तिच्याकडे पाहू लागतो. सायली आता हाताकडे पाहते, आता नकळतपणे तिचा हात सोडतो. सायली मात्र गालातल्या गालात हसत असते आणि अर्जुनकडे पाहत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन मोबाईलमध्ये तो बाईकचा फोटो दाखवतो आणि विचारतो, हीच बाईक होती का? तेव्हा सायली म्हणते, हो हीच बाईक आहे. तेव्हा ती विचारते, कोणाची आहे ही बाईक? मग आता अर्जुन म्हणतो, महिपतच्या एका माणसाची बाईक आहे, चैतन्य गडकरी. त्यानंतर चैतन्य आणि साक्षी हे दोघेही आता बाईकवरून चाललेले असतात. मग एका ठिकाणी ते थांबतात. अर्जुन त्यांचा पाठलाग करत त्यांच्या पाठीमागे येतो आणि त्याच्या कप्प्यामध्ये असणाऱ्या सर्व वस्तू ही तेथून गेल्यानंतर तो पटकन त्या वस्तू घेतो. तेथे एक गाडी येते, त्यावेळी अर्जुन त्या गाडीच्या पाठीमागे लपतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.